get him! तेश प्रभू न्यूज के स्वागत ಶ್ರೀ ಶಂಕರಲಿಂಗ ಜಾತ್ರೆಯ ಪ್ರಯುಕ್ತವಾಗಿ ಮತ್ತು ಅಚಾನಕ್ ತರುಣ ಮಂಡಳ ಮಠಗಲ್ಲಿ ಸಂಕೇಶ್ವರ್ ಇದರ ನಲ್ವತ್ತೆಯ ವರ್ಧಾಪನ ದಿನ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ಭವ್ಯ ಜೋಡೆತ್ತಿನ ಗಾಡಿ ಶರ್ತಗಳು ಮತ್ತು ಗಾಡಿ ಶರತ್ತುಗಳನ್ನು ಆಯೋಜನೆ ಮಾಡಲಾಗಿತ್ತು ಈ ಒಂದು ಶರ್ತದಲ್ಲಿ ಭವ್ಯ ಪ್ರಥಮ ಬಹುಮಾನ ಕುದುರೆಗಾಡಿರಪ್ಪ एरे बहुमान विजय कोचीन बहुमान सुचित मग चिकली जोडेन गाडी ब गुंप प्रथम बहुमान अनिल देसाई अर्जुनवान तृतीय बहुमान भीमाप्पा हुद् अमनगी तृतीय बहुमान रंजीत गायकवाड कोल्हापूर अ गुंप जोडेन गाडी स्वर्प प्रथम बहुमान कोतसर गडिंगलास द्वितीय बहुमान राणा मागे मुरगोड तृतीय बहुमान आदर्श महादेव केसरकर ಸಂಕೇಶ್ವರ್ ಇವರು ಪಡೆದುಕೊಂಡಿದ್ದಾರೆ ಈ ಬಹುಮಾನ ವಿತರಣೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಹಾಗೂ ಶರ್ತುಗಳ ಚಾಲನೆಗೆ ಮುಖ್ಯ ಅತಿಥಿಗಳಾಗಿ ಶ್ರೀಕಾಂತ್ ಹತ್ಮೂರೆ ಅಮರಣ್ಣ ನಲ್ಲೋಡೆ ಸಂಜಯ್ ಶಿರ್ಪುಳಿ ರಾಜೇಂದ್ರಣ್ಣ ಪಾಟೀಲ್ ಅದೇ ರೀತಿ ಶಿವರಾಮ್ ಶೆಲಾಗ್ ಅಜಿತ್ ಕರಸ್ಕಿ ಸಜ್ಜಿನಿ ಹೆಗಡೆ ಅರ್ಜಿತ್ ಪುರನ್ಕರ್ ಶಂಕರ ರಾವ್ ಹೆಗ್ಳಿ ರಾಜು ರಾಜೀವ್ ಗಾಯಕ್ವಾ ಹಾಗೂ ಅನೇಕ ಗಣ್ಯ ಮಾನ್ಯರು ಆಗಮಿಸಿದ್ದರು ಶರ್ತ್ರೆಗೆ ನಂಬರ್ ಬಂದಂತ ಜೋಡತ್ತು ಗಾಡಿ ಮತ್ತು कुदरे गाड्या शर्त नगदु शिल्ड हागु निशाने बहुमान अचानक तरुण मंडळ पंच कमिटी संदीप बांब्रे राजीव बांब्रे नेताजी आगम चिदानंद कर्दन दत्तगुरू चटनिस किरण जाधव अदे रिती जयप्रकाश कदम सुहास कुलकर्णी वैभव आकाश खाडे मारुती काकोळे सारवाडी राजू शिंदे शशिकांत कडगावी गजानन मोकाशी चंद्रकांत किलेदार, मलकार्जुन मारवडी अमोल दळवी अप्पाटेल अरविंद गोडसे प्रदीप करनवर अरुण बंगारी सचिन पच्ची अनेक सदस्य उपस्थितर तेजप्रभु न्यूज संकेश्वर